नागपूरचा नराधम सायकॉलॉजिस्ट, पन्नास मुली शिकार, काउन्सिलिंगच्या नावावर बलात्कार. सायकॉलॉजिस्ट म्हणजे मानसोपचार तज्ज्ञ. मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींचं काउन्सिलिंग करून त्यांना योग्य दिशा दाखवणं हे मानसोपचार तज्ज्ञांचं काम असतं. पण नागपूरच्या नराधम सायकॉलॉजिस्टने अनेक अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एक दोन नाही तर पन्नासपेक्षा अधिक अल्पवयीन मुलींवर त्याने अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या मुलींचं लग्न झाल्यानंतर त्याने फोटो दाखवून त्यांना ब्लॅकमेल केलं आहे आणि अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. राजेश ढोके असं या आरोपीचं नाव आहे. राजेश ढोके याला अटक करण्यात आली असून त्याच्या पत्नीने त्याला यात साथ दिल्याचं समोर आलं आहे. पन्नास मुलींची शिकार त्याने पंधरा वर्षात केली आहे. नागपूरच्या या मानसोपचार तज्ज्ञावर मागच्या पंधरा वर्षामध्ये पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थिनींना ब्लॅकमेल करून त्यांच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे. या मानसोपचार तज्ज्ञाचं वय सत्तेचाळीस आहे आणि तो दोन मुलींचा बाप आहे. हा मानसोपचार तज्ज्ञ नागपूरसह भंडारा, गोंदिया जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलींचं काउन्सिलिंग सेशन घ्यायचा. या काउन्सिलिंगच्या कॅम्पच्या नावावर तो मुलींना बाहेर घेऊन यायचा आणि त्यांच्यावर अत्याचार करायचा. हा नराधम मानसोपचार तज्ज्ञ एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने आसपासच्या भागातल्या अनेक महिलांची सुद्धा छेड काढली, ज्याची C C T V footage समोर आलेली आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी एफ आय आर दाखल केला आहे. महिलांची छेड काढल्याप्रकरणी या मानसोपचार तज्ज्ञाला रस्त्यावर मारही खावा लागला आहे. पीडित महिला थेट पोलीस स्टेशनला आरोपी राजेश ढोके याने महिलेला ब्लॅकमेल करून वारंवार भेटायला बोलवलं. त्यानंतर महिलेनं थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार केली. पोलिसांनी आरोपी राजेश याच्यावर अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याप्रकरणी पॉक्सो आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत वेगवेगळे तीन गुन्हे दाखल केले. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी एका विशेष समितीची स्थापना केली आहे. पीडित मुलगी आणि महिलांनी राजेश ढोके विरोधात तक्रार द्यावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. राजेश ढोके यांनी मागच्या पंधरा वर्षात काउन्सिलिंग कॅम्पच्या नावाखाली अनेक महिला आणि मुलींवर अत्याचार केल्याचा संशय पोलिसांना आहे.